छत्तीस हजार रुपये टन होतं आता स्टील झालं साठ हजार रुपये टन घ्याची सांगतो राह घड्या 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये पण मिळायची आता झाली सहा हजार रुपये घ्या कमळाबाई त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची आता झाली नव्वद हजाराला त्याच काय वाटतंय वाटतंय आता कसं वाटतंय त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे महिला इथं जाऊन बसल्यात साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही तिप्पट वाढला कसं आता स्वतः करताना कसं बरं वाटतंय काय तुम्ही मला सांगा कोणत्या अधिकारी यांना मत बघायचा त्याच्याबद्दल बोला ना बेरोजगारीच्या बद्दल मग अशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी अहो आपल्या चाकांना ला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना ला, दोन लाख मिळवणूक कामाला लागली असते गेला गुजरातला काय केलं भाजपने मुख्यमंत्री काय करत होते उपमुख्यमंत्री काय करत होते त्यांचं काम नाही इतके प्रकल्प चाललेले आहेत त्याच्याबद्दल बोलायला ना तयार नाही